हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. तर कसे आहात, बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर कंटिन्यू बघा व्हिडिओ आणि शेवटपर्यंत बघा, तुम्हाला माहीत पडेल की काय झाले आणि आणि काय झालं नाही. तर तर मी यूट्यूब चॅनल सु म्हणजे खोलली तर दोन वर्ष व्हायला आणखी दोन तीन महिने बाकी आहे. म्हणजे जानेवारीमध्ये यूट्यूब चॅनल ओपन केली मी. तर जेव्हा मी प्रेग्नंट होती तेव्हाच ओपन केली. तर माहेरी गेली मग सा आठव्या सातव्या आठव्या महिन्याला नागभीडला गेली. मग तिथंच यूट्यूब चॅनल ओपन केली न तिथंच व्हिडिओ टाकणं सुरू केली मी. झालं म्हणजे रा तीन चार महिने असं माझे कंटिन्यू व्हिडिओ टाकत होते मी. शॉर्ट व्हिडिओ पण टाकत होते आणि कंटिन्यू व्हिडिओ पण टाकत होते मी. तर पाच सहा चार पाच महिने झाले आणि मार्च महिन्यात राम झाला आणि जानेवारीमध्ये मी यूट्यूब चॅनल ओपन केला दोन हजार तेवीसला. तर राम झाल्यानंतर तेव्हा पण मी व्हिडिओ टाकत होती, माहेरी होती तर व्हिडिओ टाकत होती. माझ्या काही आईबाबाची काही असं नव्हतं की तू व्हिडिओ नको टाकू, असं नको, असं काहीच म्हणजे रोकटोक नव्हती. पण आरोहीची पप्पाची म्हणजे त्यांची होती थोडं की तू व्हिडिओ नको बनवू. तर ठीक आहे म्हणजे व्हिडिओ नाही बनवत. तर मग मला असं वाटलं मनात की आता मी माहेरी आहेस तर काऊन इथं व्हिडिओ काऊन नाही बनवायचं. तर मग मी इथं पण व्हिडिओ बनवायला सुरुवात केली नागभीडला मी माहेरी. तेव्हा यांना माहीत नव्हतं की मी व्हिडिओ बनवत आहे म्हणून. तर मग राम झाला मार्च महिन्यामध्ये आणि तीन चार महिने म्हणजे व्हिडिओ बनवतच राहिली, शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ. तर मग इकडे याची वेळ झाली म्हणजे इकडे सासरवाडीला. आज सासू सासरे तर आहे नाही मला, फक्त माझे हजबंड आहेत ना, आम्ही दोघंच जण आहोत आणि आमचे दोन मुलं आणि मला आई वडील वडील आहे. तर यांना तर आई बाबा आहे नाही. तर मग हे म्हणत होते, मला फोन केला होता त्यांनी, तर तू व्हिडिओ बनवते का म्हणून. तर मी म्हणले हो व्हिडिओ बनवते मी. तर यांनी म्हणला तुला इकडे जरी यायचा असेल तर व्हिडिओ बिलकुल बंद म्हणजे बंदच करायचा व्हिडिओ बनवणार. तर मला ते एवढं खूप म्हणजे खूप असं वाईट वाटलं. म्हणजे म्हणजे मी कसं फोन करण्यात बंद केली यांना. मग मी तिथे तिथं राहत होते, यांच्या फोनची वाट पाहत होती की यांचा फोन येणार म्हणून. मग एक दोन दिवस गेले, मग यांचा फोनच आला. तर मग कसं मग तेव्हा पण मी व्हिडिओ बनवत होती तिथं इथं. तर ठीक आहे म्हणे गुड्डांचे पप्पा, आरोहीचे पप्पा, तिथं बनवतेस तर बनव व्हिडिओ म्हणून म्हणत होते, पण इथं आल्यावर बिलकुल व्हिडिओ बनवायचा नाही. तर तरी थोडा मनाला वाटला की व्हिडिओ बनवा म्हणून, तर तरी तिथे बनवत राहिले मी व्हिडिओ. पण इकडे जेव्हा मला यायचं होतं तर मी व्हिडिओ बनवणंच बंद केले, कारण की माझी अगोदरपासूनच इच्छा होती, जेव्हाची गुड्डन लहान होती तेव्हाच म्हणजे तेव्हापासूनच मला इच्छा होती की यूट्यूब चॅनल ओपन करावा आणि सुरुवात पण केली होती. त्याच्या अगोदर पण सुरुवात केली होती, तेव्हा आरोही लहान होती तेव्हा आठ सबस्क्रायबर झाले होते शॉर्ट व्हिडिओने. फक्त पाच सहा दिवस व्हिडिओ टाकले होते मी, तेव्हा आठ झाले होते सबस्क्रायबर. मग यानं माझ्या चॅनलच म्हणजे असा डिलीटच केला होता. मग आणखी मी ओपन केली दोन हजार तेवीसला. मग इथं आल्यानंतर तर मग तर मग पाच सहा महिने व्हिडिओ काही टाकणंच बंद केली मी. चॅनल जसं तसंच होतं, काही केलं नाही मग यांनी माझ्या चॅनलला, पण व्हिडिओ टाकणंच बंद केली सहा सात महिने. तर मग आणखी सुरुवात केली व्हिडिओ टाकायला, म्हणजे यांना न माहीत करता व्हिडिओ टाकायला सुरुवात केली मी. आता झाले पाच सहा महिने होत आहेत का व्हिडिओ टाकायला सुरुवात केली मी. आणि कसं ना एक दोन महिन्याने यांना यांना माहीतच पडलं की ही व्हिडिओ टाकते म्हणून. तर तरी त्यांनी काही रिस्पॉन्स नाही दिला, काही म्हणला की नाही. तर मला पण वाटत होता काही म्हणत नाही, तर त्यांचे पण थोडंफार होकार असेल म्हणून हे काही मला काही म्हणत नाही असं मला वाटत होतं. पण एक दोनदा म्हणून पण झालं त्यांचा, त्यांना त्यांनी मला म्हणला पण की नको टाकू व्हिडिओ, नको टाकू, आपल्यासाठी नाही आहे व्हिडिओ हे करणं घेईन. तरी पण मी काही ऐकली नाही त्यांची. असं म्हणली म्हणते तर मग म्हणजे कसं मी एका कानानं ऐकत होती, दुसऱ्या कानाने सोडत होती. आणि कसं मला अगोदरपासूनच खूप इच्छा होती की आपण व्हिडिओ टाकावा. आणि जशी तसं ना असं मला वाटे काहीतरी की थोडीफार आपल्या नवऱ्याला आपली थोडीफार मदत व्हावी असं मला वाटत होतं. फूल नाही पण फुलाची पाकळी तरी थोडी तरी मदत करायला हवी, तर म्हणून मी व्हिडिओ टाकत होती मी. तर मग झालं टाकणं सुरुवात झाली. मग तेव्हा पण यायचा असंच झाला का व्हिडिओ टाकते व्हिडिओ टाकते, पण काही डिलीट काही चॅनल केला नाही. मग यायचा मित्र घरी आला आमच्या, म्हणजे कामानिमित्तच आला होता. त्याचा पण चॅनल आहे यूट्यूब चॅनल, पण तो स्वतःचे व्हिडिओ नाही टाकत, तो परमात्मावाल्याचे असे टाकते व्हिडिओ. तर त्याचा चॅनल मोनोटाईज झालं आणि माझा पण व्हिडिओ त्यांना दिसला असेल. तर म्हणत होते आरोहीच्या पप्पांना की वहिनी व्हिडिओ टाकते का म्हणून, तर हे हो म्हणत होते टाकते म्हणून. तर मग ते म्हणत होते यांना की टाकू दे म्हणून व्हिडिओ, म्हणजे टाकणं काही वाईट नाही, चांगलंच आहे, म्हणजे चांगली हे आहे, म्हणजे याच्यामध्ये पैसा आहे असं तसं म्हणत होते. हे टाकू दे म्हणत होते व्हिडिओ, डेली असं रोजचे एक व्हिडिओ टाकला तरी बरं राहते असे म्हणत होते. तर तेव्हा पण हे मग कसं यांना पण वाटलं तर हो काहीतरी यूट्यूब यूट्यूबमध्ये व्हिडिओ टाकल्याने आहे थोडाफार फायदा, तर म्हणून यांनी मग मला काही म्हणलंच नाही. मग ते पण म्हणत होते अरे बाबा की टाकत जा म्हणून व्हिडिओ, फक्त मी या व्हिडिओमध्ये दिसलो नाही पाहिजे असे म्हणलं होतं त्यांनी.
तर झाला मी तेव्हाची म्हणजे कंटिन्यू व्हिडिओ टाकत होते. मग मी एक दिवस एक दोन दिवस असे मिस करत होते, पण रोजचे असे माझ्या जेवढ्याचं जमल जेवढ्यानं माझे जमल तेवढं मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत होती. ते दोन मुलांना सांभाळून एडिटिंग करून व्हिडिओ सर्व करून मी टाकत होते मी व्हिडिओ. तर झाला आता सर्वच ठीक होतं, नॉर्मल सर्व आता चाललेला होता. तर तुम्हाला कालची गोष्ट सांगते. काल होता रविवारचा बाजार आमच्या इकडे, म्हणजे आमच्या गावचा नाही पण आमच्या गावावरून पाच सहा किलोमीटर तिथं रविवारला बाजार राहते. तर हे बाजारामध्ये गेले होते. तर इथं म्हणजे कसं त्यांच्या आता ओळखीचे राहते तिथं त्या गावचे. तर आता कंपनी म्हणलं तर ओळखीचे राहतेतच. तर मग त्या मित्राला म्हणजे त्यांच्या मित्राला म्हणजे असं माहीत पडलं असेल, त्यांना मोबाईलमध्ये दिसलं असेल माझा व्हिडिओ, तर माहीत नाही त्या मित्रानं का म्हणलं का नाही यांना. तर हे बाजारातून आले रात्री कधी सात साडेसात सात का साडेसहाला आले आणि भाजीपाला ठेवला आणि मला रागवायला बसले की व्हिडिओ नको टाकत जाऊ, फालतूच आहे तू व्हिडिओ टाकणार, घरचा रुटीन शेअर करणार आणि लोकांना दाखवणार हा चांगला आहे का व्हिडिओ करणार, लागे दुसरे काम करू लागेस तर पण व्हिडिओ नको टाकू, व्हिडिओमुळे फालतूची बदनामी पण होते आणि खूप काही असं मला म्हणलं त्यांनी. आणि कसं सा म्हणलं ना एवढं वाईट म्हणलं ना, एवढं बेकार वाटत होता की माणूस आपला थोडाफार वॉच टाईम वा माझ्या म्हणजे वॉच टाईम वाढलं पाहिजे म्हणून मी रोजचे डेली व्हिडिओ टाकत होते मी. म्हणजे एक दिवससुद्धा मी मिस नाही करत होते. एखाद्या वेळेस होत होता मिस, पण एक दिवस पण मिस नाही करत होते व्हिडिओ टाकायला. म्हणजे वाटत होतं की कधी ना कधी आपल्याला सक्सेस मिळेल या आशाने व्हिडिओ टाकत होते मी. पण झालं असं ना, यांनी म्हणलं तर खूप असं बेकार वाटलं. व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ करता रड येत आहे. खूप असं वाईट म्हणलं की म्हणत होते तू व्हिडिओ टाकतेस का आपल्या मुलाला शिक्षण देशील, हेच शिक्षण हेच आपल्या मुलाला शिक्षण देशील का व्हिडिओ टाकण्याचे. पण मी म्हणते या व्हिडिओमध्ये काही वाईट तर काही याच्यामध्ये काही शेअर करत नाही.
फक्त मी घरचंच रुटीन शेअर करत आहे ना, काही असं अश्लील काही व्हिडिओ तर नाही ना, फक्त घरचं रुटीन. आणि आता तर कॉमनच आहे, प्रत्येक प्रत्येक एरियामध्ये पहा, प्रत्येक देश देशाच्यामध्ये प्रत्येक सिटीमध्ये यूट्यूब चॅनल राहतच कोणा, आणि प्रत्येकाचंच आता यूट्यूब चॅनल खोललेलं आहे आणि ब्लॉग व्हिडिओ खूप चालत आहे रुटीनचे बिन. म्हणून मी ट्राय केली की या आशाने की माझा कधी ना कधी व्हिडिओ चालेल, आज नाही तर उद्या तरी रिस्पॉन्स भेटेल काहीतरी मला व्हिडिओमध्ये. आणि मी काही खत मनातून अशी खचत नव्हती की मला माझा व्हिडिओ व्हायरलच झाला पाहिजे, उद्या तसं व्हायरलच झाला पाहिजे असं, म्हणजे व्हिडिओ या मनातून म्हणजे मी कधीच व्हिडिओ टाकली नाही कधी. मी याच विचाराने टाकली की आज नाही उद्या माझं व्हिडिओ चालेल आणि आणि कधी ना स कधी मला सक्सेस मिळेलच. एक दोन वर्षांनी नाही, पाच वर्षांनी नाही, कितीतरी वर्षांनी मिळेल, पण मिळेल. देव द्यायचं राहिला तर फळ बरोबर देते, फक्त आपल्याला मेहनत करावं लागते, फक्त काही नाही. तर मी आता डेलीच व्हिडिओ टाकत होती, मला म्हणजे असं वाटत नव्हतं हे का काल म्हणजे रात्री मला हे असे म्हणतील म्हणून. मला पण वाटा वाटते की आपल्या मिस्टरला थोडीफार आपली मदत व्हायला पाहिजे, म्हणजे आपली पण कसं नाही एकट्याच्या भरोशावर काही घर चालत नाही, हे तर खरं आहे. पण माझं लग्न झालं तेव्हा तर काही असं नाही की मला काही कोणाचा त्रास आहे, काही खाण्यापिण्याचा, अहं बिलकुल <laughs> असा त्रास की काहीच नाही. जे म्हणला ते यांनी मला आणून दिला, सर्व काही आणून दिला. पण कसं ना, जसजसे पोरं मोठे होते तसतसे म्हणजे ना खर्च जास्त वाढते असं असते ना. पण असं नाही करू दे तर आपण काही त्यांना जबरदस्ती करू शकत नाही. पण पण मी या आशाने व्हिडिओ टाकत होती की आज नाही उद्या माझे हजबंड म्हणजे यांचा विचार बदलेल. विचार बदलला होता, थोडाफार बदलला होता विचार. आणि ते काल मार्केटमध्ये गेले आणि माहीत ना कोणत्या व्यक्तीसोबत ते भेटले तर, आणि त्या व्यक्तीनं का म्हणलं आणि का नाही म्हणलं मला नाही माहीत. पण ते आल्यानंतर खूप असे मला शिव्या दिले, म्हणजे खूप असे वाईट शिव्या नाही दिले, फक्त म्हणत होते व्हिडिओ टाकायचा नाही बिलकुल, आपल्या घरची परमिशन लीक असे लीक करायचे नाही, व्हिडिओ टाकणं चांगलं आहे का वाईट आहे व्हिडिओ टाकणं, हो आणि आपल्या मुलांना हेच परमी हे देशील का शिक्षण व्हिडिओ टाकायचं, असं तसं खूप असे बोलले.
थोडीफार म्हणजे कसं आहे ना, माझ्या वॉच टाईम वाढावा म्हणून या आशाने मी रोजची डेली असे व्हिडिओ टाकत होते मी, की आज नाही उद्या माझे वाढन आणि वाढतही आहेत माझे, थोडं थोडी ग्रो होत आहे माझ्या वॉच टाईमची. पण त्यांनी म्हणलं मला का व्हिडिओ टाकायचा आहे म्हणून, तर आता हा शेवटचाच व्हिडिओ समजायचा आणि व्हिडिओ पण टाकणार नाही मी. पण माणसा माणसाचं ज्याच्यामध्ये इंटरेस्ट राहिलं ना तेच करूच लागतील, दुसरं काही करण्याची इच्छा होत नाही. आणि मी काही तेवढी शिकलेली पण नाही आहे, आहे बारावी तेरावी आहे आणि काही कुठं ते जॉब करू शकत नाही आपण. आणि माझा शिवण क्लास पण झाला नाही आहे. आणि कसं आहे, माझे पो पोरं थोडे मोठे झाल्यानंतर माझे मुलं ते पण करून घेईन शिवण क्लास. पण असं म्हणलं ना खूप असं वाईट वाटत होते. आणि यांनी म्हणलं मला की लोक का विचार करतील, म्हणजे वाईट नजरेनं बघतील माझ्याकडे, माझी काहीच इज्जत नाही राहिली यावेळी, तू व्हिडिओ टाकतेस पण माझी पूर्ण इज्जत जे इज्जत होती तेही पण नाही राहिली इज्जत, असे म्हणत होते मला. पण अरे आता प्रत्येक याच्यामध्ये आता व्हिडिओ टाकतेतच, चांगल्या चांगल्या फॅमिलीमध्ये पण व्हिडिओ अपलोड करते ठेवते यूट्यूब स्वतःचं चॅनल आहे, माझं काय नाही.